नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. कुण्या राजाची गराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कबीर आणि गुंजाची हळद असते. तर सर्व तयारी ही खूप घाईने चाललेली असते. तर रेशीम कबीरला विचारते की अरे कबीर, मागच्या वेळी तुमची हळद वगैरे काही झाली नसेल. तर कबीर म्हणतो घाईघाईत नाही तर बळबळ झाले होते. तेव्हा बाबळी ही चंपाला आवाज देते की गुंजीला घेऊन ये. तेव्हा चंपा ही गुंजाला हाताला धरून बाहेर घेऊन येते. तर कबीर गुंजाकडेच बघत असतो आणि खूप खुश होतो. तर रेशीम आणि कविता ह्या खूप खुश होऊन कबीरकडे बघत असतात. बाबळी आणि तुळसाक्का सुद्धा गुंजाचे रूप बघून खुश होतात. गुंजा ही लाजतच कबीरकडे बघत असते आणि पाटावर बसते. तर बाबळी म्हणते की गेल्या टायमाला मला काही करता आले नाही, परंतु या टायमाच्या वेळी मी सर्व काही व्यवस्थितच करणार. तेव्हा कविता कबीरला म्हणते की भाऊजी, तुम्ही फक्त बघत उभा राहणार का? लागल्याशिवाय लग्न होणार नाही. तर कबीरला सुद्धा पाटावर बसवले जाते. तर तुळसाक्का बाबळीला विचारते की आता करायची का सुरुवात? तर बाबळी म्हणते साहेबांचे सर्व पाहुणे तर येऊन दे. तेव्हा सुबोध आणि घरातील सर्वजण येतात आणि साहेबाकडील सर्व पाहुणे मंडळी आलेली आहेत असे खुश होऊन म्हणतो. गुंजा सर्वांना पाहून खूप खुश होते. तर तुळसाक्का म्हणते की आता हळद लावायला सुरुवात करायची का? आणि कबीरला म्हणते की जावई करा की सुरुवात लवकर, आमची पोरगी वाट बघून राहिली. अहो तुमची उष्टी हळद केव्हा येणार? तर ऋषी म्हणते की येणार येणार नक्की. गुंजाला म्हणा थोडंसं थांब, इतक्या सहजासहजी नाही होणार, लग्न आहे गंमत थोडीच का. तर कबीर म्हणतो की रेशीम ताई लाव ना पटकन मला हळद, उगाच गुंजाला वाट बघायला लावू नका, नाही म्हणजे रुसून बिसून बसली तर गाव डोक्यावर घेते. तर कविता आणि बाकी सर्वांना तर हसू येत असते. तेव्हा विजय ही मधुला म्हणते की बघ बघ कबीर किती उतावळा झाला. रेशीम म्हणते की काकू बघतेस ना, कबीरला आत्ताच काळजी वाटायला लागली की बायको रुसून बसेल म्हणून. तर कबीरला हळद लावायला सुरुवात करतात. गुंजा कबीरकडे बघत असते. तेवढ्यात चंपा ही गुंजाजवळ येते आणि गुंजा, लय भारी नवरोबा तुला भेटला, तुझं लग्नसुद्धा अजीबच होते, तुझा तर नवरोबा हळद लावण्यासाठीच येथे आला, सर्व काही समोरासमोरच चालले पग, म्हणून चंपा ही गुंजाला चिडवते. चंपा पुढे म्हणते की तुझी ती कडू आजी गेली ते तर खरंच चांगले झाले, मला तर तिची भीतीच वाटत होती, हडळच दिसत होती. गुंजा म्हणते की अगं चंपे काही पण बोलू नकोस, काही असली तरी ती माझी आजी होती आणि आता लग्नाला नसली म्हणून काय झाले, तिची आठवण तर मला येणारच. तेव्हा चंपा म्हणते की तुझ्या दादल्यानी तर आठवण काढून द्यायला नको का, आणि मला नाही वाटत की तो तुला आठवण काढून देईल म्हणून. तेव्हा गुंजा आणि चंपा खूप हसतात. तेव्हा कबीरला सर्वांची हळद लावून झाल्यानंतर रेशीम ही गुंजाला लावण्यासाठी ती उष्टी हळद बाबळीच्या हातामध्ये देते. तेव्हा तुळसाक्का खुश होऊन बाबळीला म्हणते की आता ही हळद आपल्या गुंजाला लावायच्या हळदीमध्ये मिक्स करायची आणि ती गुंजाला लावायची. तेव्हा विजय म्हणते की लवकर हळद लावायला घ्या, कारण आमचा कबीर बघा कसा उतावळा झालाय. तेव्हा गुंजाला हळद लावायला सुरुवात करतात. गुंजा खूप खुश असते आणि कबीर गुंजाकडे बघत असतो. त्याच वेळेस सर्वेश्वर आणि माया यांची गाडी येते. तर गाडी बघून कबीर आणि घरातील सर्वजण मात्र घाबरतात आणि धक्क्याने बघू लागतात. तेव्हा गाडीमधून मृण्मयी, सर्वेश्वर आणि माया खाली उतरतात. तर सर्वजण त्यांच्याकडे बघत असतात. तर माया ही मृण्मयीला थांबवण्याचा प्रयत्न करते, परंतु मृण्मयी आणि सर्वेश्वर पुढे येतात. बाबळीला सुद्धा सर्वेश्वरला बघून आनंद होतो. तेव्हा चंपा ही मृण्मयी आणि सर्वेश्वर यांच्या अंगावर फुले टाकून त्यांचे स्वागत करते आणि मायाच्या अंगावर टाकायला लागणार तोच माया हाताने इशारा करून जायला सांगते. तेव्हा गुंजा रडतच मृण्मयी जवळ येते आणि मृण्मयी ताई असे डोळे भरून म्हणते. तर मृण्मयीसुद्धा खूप खुश होऊन म्हणते की परत एकदा म्हण. तर गुंजा म्हणते की मृण्मयी ताई, आणि दोघी एकमेकींना कडकडून मिठी मारतात. गुंजा विचारते की तुम्ही माझ्या लग्नाला आलात का? तर मृण्मयी म्हणते की नाही, मी ही साडी देण्यासाठी आले आणि मोठ्या बहिणीकडून ही साडी स्वीकारशील का? आणि ती साडीचा बॉक्स ती गुंजाच्या हातामध्ये देते. तर गुंजा म्हणते की तुम्ही थांबला असता तर. तर मृण्मयी म्हणते की नाही जमणार आणि कबीरकडे बघत असते. तुझ्या आणि कबीरचे लग्न मी असे उघड्या डोळ्याने नाही बघू शकत. आणि गुंजा तू किती ग्रेट आहेस ग, कबीर तुझा नवरा असताना तू आमचं लग्न पाहिलेस. ते लग्न कसे पाहू शकली हे तुझे तुलाच माहिती. कबीर जेव्हा माझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालत होता, भांगामध्ये कुंकू भरवत होता, तेव्हा तू तेथे होती, सगळं बघत होती. तू हे सर्व बघितलेस, तुला काय वाटले असेल? खूप यातना तुला सहन कराव्या लागल्या असेल. मी ते इमॅजिन सुद्धा करू शकत नाही. गुंजा म्हणते की मी तुम्हाला अगोदरच बहीण मानले होते, त्यामुळे साहेबांच्या आणि तुमच्या सुखापुढे मी माझं दुःख हे जीवापेक्षा कमी होते. तर मृण्मयी म्हटले की म्हणूनच मी तुला म्हटले की तू खरंच खूप ग्रेट आहे. गुंजा म्हणते की तुम्ही म्हटल्या होत्या की तुम्हाला काही फरक पडणार नाही. तेव्हा मृण्मयी ही कबीरकडे बघत म्हणते की कबीर दुसऱ्या कुणाचा होतो याने खरंच मला फरक पडत नाही. माझ्या ओंजळीत जे काही दान होते ते मी सांभाळू शकले नाही, याची सर तर माझ्या मनामध्ये कायमच राहील. तेव्हा आपल्या डोळ्यातील पाणी पुसून आज मी महत्त्वाची नाही तर आज तुम्ही दोघेजण महत्त्वाचे आहेत असे ती गुंजाला खुश होऊन म्हणते. आणि पुलाखालून अगोदरच खूप काही पाणी वाहून गेले असे म्हणते. तर गुंजा म्हणते की त्या पाण्यासोबत कडवट आठवणीसुद्धा वाहून जाऊन द्यात आणि किनाऱ्यासोबतची असलेली मऊ माती घेऊन आपण नव्याने आपल्या नात्याला सुरुवात करूयात. तेव्हा मृण्मयी ही गुंजाला जवळ घेऊन म्हणते की मी तुझ्यासाठी खरंच खूप खुश आहे गुंजा. आणि गुंजाला ती पुढच्या आयुष्यासाठी शुभेच्छा देते आणि आता निघू का असे बोलते. तर गुंजा म्हणते की तुम्ही येथे आलात हेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे, परंतु आत्ता खूप उशीर झाला, तुम्ही उद्याच्याला निघा, तुम्हाला पोहोचेपर्यंत रात्र होईल. मृण्मयी म्हणते की रात्र तर झालीच, परंतु मी फक्त योग्य ठिकाणी योग्य वेळेत पोहोचले याचंच काहीतरी मला समाधान वाटते. तेव्हा माया ही फोन करण्यासाठी बाजूला निघून जाते. तर गुंजा ही सर्वेश्वर जवळ येते आणि सर्वेश्वरच्या पाया पडते. तेव्हा गुंजाच्या डोक्यावर हात ठेवून सर्वेश्वर भरभरून तिला आशीर्वाद देतो. तर बाबळीचे सुद्धा डोळे भरून येतात आणि गुंजाचे सुद्धा हे डोळे आनंद अश्रूंनी भरून येतात. तेव्हा गुंजा लगेच कडकडून सर्वेश्वरला मिठी मारते. त्यानंतर इकडे मायाही गुंडांना फोन करून विचारते, कुठे होतास? मी केव्हापासून तुझ्या फोनची वाट बघते. गुंड म्हणत असतो की सॉरी मॅडम, थोडंसं लेट झाले. तर माया म्हणते की पैसे माझ्याकडून घेतो आणि काम मात्र दुसऱ्याचे करतो. तेव्हा तो गुंड म्हणतो की मॅडम, तुमचे काम होईल, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि मॅडम, त्या वरातीमध्ये माझी माणसं मिसळून जातील, कुणाच्या काही लक्षात येणार नाही आणि डोंगरवाडीला हत्यार मिळवायला काही वेळ लागतो का? उद्या अंतरपाट धरल्यानंतर गुंजा आणि कबीरच्या लग्नामध्ये रक्ताचा पाट जर नाही वाहिला तर बघतच राहा. ते ऐकून माया तर खुश होते आणि फोन ठेवते. आणि उद्या कबीर आणि गुंजा, माझ्याशी तुम्ही पंगा घेतलास, परंतु आता कबीर गुंजा तुमच्या डोक्यावर लग्नाच्या अक्षता नाही, मैतीची फुले पडणार. आणि हा मायाचा शब्दच आहे. म्हणजे मायेने कबीर आणि गुंजाला मारण्यासाठी गुंजाला मारण्याची सुपारी दिलेली असते. तर इकडे मधू ही मृण्मयीला म्हणत असते की अगं, तुला यायचेच होते तर तू आमच्याबरोबर सुद्धा आली असती. तरी मृण्मयी म्हणते की मी माझ्या बहिणीच्या लग्नाला येणार नाही, असे होईल का कधी? आणि आत्तू, तुला असे वाटेल की मला वाईट वाटेल हे साहजिकच आहे, परंतु तसे काही नाही. आणि खुश होऊन ती सर्वांना सांगते की लग्न खरंच खूप छान एन्जॉय करा, आता आम्ही निघतो. तेव्हा मृण्मयी ही कबीरजवळ येते आणि कबीरकडे बघत असते. कबीर मात्र थोडासा घाबरतो. तर मृण्मयी खुश होऊन कबीरला ऑल the best करते आणि हातामध्ये हात देते. त्यानंतर मधू ही सर्वेश्वरला म्हणते की दादा, तुम्ही आजच्या दिवस थांबला असता तर बरे झाले असते. गुंजाचे कन्यादान कोण करणार हा तर प्रश्न होताच. तू आलाच आहे तर तुझ्या हातून कन्यादान झाले तर, असे दबकतच विचारते. तर सर्वेश्वर म्हणते की माझ्या बाजूने मी हे नातं स्वीकारले, परंतु अजून समोरून काही उत्तर मिळाले नाही. म्हणजे तो बाबीकडे बघत हे सर्व बोलत असतो. सर्वेश्वर म्हणतो की मी कुठल्या हक्काने येथे थांबू? तेव्हा गुंजा सर्वेश्वर समोर येते आणि सर्वेश्वरला म्हणते की जन्मापासून मी तुम्हाला कोणताही हक्क मागितला नाही. आणि सर्वेश्वरला हात जोडून म्हणते की बाप म्हणून तुम्ही माझे कन्यादान तुमच्या हाताने करा. तेव्हा सर्वेश्वर गुंजाचे हात धरून बाबळीकडे बघू लागतो. तर बाबळीसुद्धा खुणावून हो बोलते. तर सर्वेश्वर म्हणतो की ठीक आहे, मी थांबतो कन्यादान करण्यासाठी. सर्वांना खूप आनंद होतो. तर तेवढ्यात माया पुढे येते आणि लगेच टोमणा मारत म्हणते की गरजूवंतांना जर साड्या वाटायच्या झाल्या असेल तर निघायचे का? तर मृण्मयी माया समोर येते आणि आई शांत हो असे म्हणते. तर माया म्हणते की मृण्मयी, तुझे जे काम होते ते झाले का? आणि आता चला निघूयात. तेव्हा सर्वेश म्हणतो की आपण इथे थांबतो. तर माया लगेच चिडते आणि काय सर्वेश, तू किती निर्लज्ज माणूस आहेस रे. नवरा म्हणून तू निर्लज्ज आहेस, पण एक बाप म्हणून तर.
मुलीच्या नवऱ्याच्या लग्नाला तू थांबणार का? त्यांच्या लग्नाचे लाडू तुला खायचेच का? तेव्हा सर्वेश्वर मायेवर चिडतो आणि तुझे शब्द जपून वापर, स्वतःला आवार आणि शांत राहायला सांगतो. तेव्हा माया म्हणते की स्वतःच्या कबुली आमच्यासमोर देऊन तुझे भागले नाही वाटते, म्हणून या गावरान मुलीचे कन्यादान करायला तू निघालास. तेव्हा मृण्मयी सुद्धा मायेवर चिडते. तर सर्वेश्वर म्हणतो की माया, सर्वांसमोर मला इथे तमाशा नकोय आणि आजच्या दिवस तरी कबीर आणि गुंजासाठी वाईट चितू सुद्धा नकोस. तेव्हा माया चिडून म्हणते की इतके सर्व होऊन सुद्धा तुला तो धोकेबाज आणि दगाबाज कबीरच आवडतो आणि त्याचीच बाजू तू घेतोस. जेव्हा जावई म्हणून तुझी प्रॉपर्टी तो कबीर हडपेल तेव्हा तुला समजेल. तेव्हा तुळसाक्का मायावर धावून येते आणि आमच्या जावईला आणि गुंजाला जर काही बोललात ना, तेव्हा बावळी ही तुळसाक्काला धरते आणि शांत हो असे म्हणते. तेव्हा माया म्हणते की ह्या असला अपमान मला सहन करून घ्यायचा नाही आणि मी घरी जाते आणि मृण्मयीच्या हाताला धरून तिला सुद्धा घेऊन निघते आणि मृण्मयीला गाडीमध्ये बसवायला लागते. तर ड्रायव्हर खाली उतरतो आणि मॅडम, गाडी बंद पडली असे म्हणतो. माया चिडते आणि आता काय करायचे असे म्हणते. तर ड्रायव्हर म्हणतो की गाडी ही गॅरेजमध्ये लावावी लागेल. तर चंपा म्हणते की मॅडम, येथे कुठे दुकानसुद्धा नाही, त्यामुळे डायरेक्ट हायवेला जावे लागेल आणि तुमची गाडी तर उद्याच दुरुस्त होईल. तेव्हा मृण्मयी म्हणते की मम्मा, ऑलरेडी उशीरच झालाय आणि जर गाडीचे काही पार्ट चेंज करायचे असेल तर कार लवकर मिळेल की नाही याची सुद्धा आपल्याला शाश्वती नाही. मग उगाच जंगलामध्ये अडकून राहण्यापेक्षा आपण येथेच थांबूयात, तोपर्यंत ड्रायव्हर दादा गाडीचे सर्व काही बघून घेतील. तर ड्रायव्हर सुद्धा हो मॅडम असे बोलतो. माया म्हणते की मी तुला विचारले नाही, त्यामुळे तू मध्ये बोलूच नको आणि ड्रायव्हरला ती शांत राहायला सांगते आणि फोन करून कोणी मॅकॅनिक मिळतो की नाही असे बघायला सुद्धा सांगते. मृण्मयी म्हणते की मम्मा, असे सर्वावर ओरडून काही उपयोग होणार नाही, कदाचित तू आणि मी या लग्नाला थांबावे असेच काहीतरी असेल. आणि मृण्मयी सर्वेश्वरच्या मिठीत येऊन पडते आणि मधुला म्हणते की आत्तू, आम्ही थांबतो. तेव्हा माया मात्र इकडे खुश होऊन मनात म्हणते की हे लग्न बघणे नाही तर सर्व सरपोतदारांचा शेवट बघणे हे माझ्या नशिबात आहे. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कबीर आणि गुंजाचे लग्न म्हणजे चालू असते आणि गुंडसुद्धा तेथे आलेले असतात. तर माया ही कबीर आणि गुंजाकडे बघत म्हणत असते की तुमच्या डोक्यावर अक्षदा नाही तर मैतीचे फुले पडतील आणि हा मायाचा शब्द आहे. तर कबीर गुंजाच्या गळ्यामध्ये हार घालतो, तेवढ्यात मायाही आपल्या गुंडांना इशारा करून खुणावते. तेव्हा तो गुंडा हातामध्ये हत्यार घेऊन धावतच येतो आणि कबीरवर तो हत्यार उगारतो. तर लगेच कबीर ते हत्यार धरतो आणि गुंजाला म्हणतो की हार घाल आणि हे लग्न कोणीही थांबू शकत नाही. तर गुंजा खूप घाबरलेली असते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.